जरा का इकडे तिकडे थोडंसं कामासाठी आपण बाजूला झालो तर अशी कामं दुपटीने वाढतात. पण मला आता त्याचं टेन्शन नाही आहे, कारण हे चिकट जिद्दी डाग काही सेकंदामध्ये गायब होतात. इथे हे लिक्विड स्प्रे करायचं, हलकंसं स्क्रब करून पुसून काढायचं. अगदी काही सेकंदामध्ये मस्त असं किचन क्लीन होतं. बऱ्याच दिवसाचे चिकट तेलकट डाग असतात ते अगदी सहज निघतात या स्प्रेमुळे. बऱ्याच दिवसाचा हा माझा मिक्सर आहे, तो तसाच पडून होता, त्यामुळे तो चिकट तेलकट झालेला आहे. हा देखील काही मिनिटातच मस्त क्लीन झालाय, पहिल्यासारखा नवीन. फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल किंवा मायक्रोवेव्हसाठी तुम्ही हे वापरून अगदी छान क्लीन करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, किचनचे जे कॅबिनेट्स असतात त्याला आपले तेलकट हात लागून चिकट होतात, त्याला खूप घासावं लागतं, पण या स्प्रेने अगदी काही मिनिटामध्ये क्लीन होतात, जास्ती घासावं लागत नाही. अतिशय सुंदर आणि उपयुक्त असं प्रॉडक्ट आहे. याचा सुवास पण अप्रतिम असा आहे. तुम्हाला पण हे मागवायचं असेल तर वरती उजव्या कोपऱ्यात हे जे चित्र दिसतंय तिथून तुम्ही मागवू शकता.